हाय, हॅलो, नमस्कार, मी शुभ्रा. कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मजेत असलंच पाहिजे. तर आज आहे गणपती बाप्पाचा 11वा दिवस, म्हणजेच अनंत चतुर्दशी. आणि गणपती बाप्पा आज त्यांच्या कुठे जाणार आहेत ऋषी? गावाला. तर गणपती बाप्पा जात आहेत आज त्यांच्या गावाला. आणि गणपती बाप्पा जात आहेत तर तो दिवस अगदी नकोसा वाटतो. ठीक आहे, पण आपल्या मनाला आपल्याला समजवायला पाहिजे की गणपती बाप्पा त्यांच्या मम्मी पप्पांकडे जाणार आहेत आणि पुढच्या वर्षी ते आपल्यासाठी पुन्हा लवकर येणार आहेत, बरोबर ना? तर आज आपण पुन्हा एकदा खूप छान असा गाव बघायला आलोय, पण रत्नागिरीत नाही, तर आता आपण आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये.
नमस्कार.
या, नमस्कार.
संतोष सरांचा शॉप आहे आपला, कुठे आहे?
ते मळेवाडला, सावंतवाडी मळेवाड जंक्शन.
हा, आणि काय काय ठेवताय तुम्ही ते?
ते ऑइल, ग्रीस, लुब्रिकंटमध्ये आपलं आहे, इंजिन ऑइल, ग्रीस ऑइल.
मग इथे काय पर्पजसाठी लागतं ते खणीना वगैरे?
पर्पज म्हणजे चिरेखणीचे इथे आहेत, मेजर चिरेखण आहे इथे आणि मायनिंग एरिया आहे, तर त्याच्यासाठी जे असे जे लुब्रिकंट लागतं ते मग इथूनच घेतात बरेचसे जवळ भेटतं, नाहीतर हो, बेल्ट वगैरे लागतात, सी बेल्ट, बी बेल्ट.
हा. बेल्ट वगैरे आहेत काय? हम्म.
हां, तर ते पहिलं लांब जायला लागायचं, आता हे जवळ असल्यामुळे त्यांना एक सफिशियंट झालं.
हम्म.
पहिला एक 20 किलोमीटर लांब जायला लागायचं, आता हे जवळच आहे.
हम्म. मळेवाड ना काय?
हे मळेवाड जंक्शन.
चालेल, तर आमच्या मित्रांचं संतोष गावडे सर यांचं मळेवाडमध्ये शॉप आहे, SG sales करून. तर इथे तुम्हाला चिरेखानीसाठी वगैरे काय साहित्य पाहिजे असेल, ग्रीस, ऑइल, ल्युब्रिकंट, शेतीचं जे ॲग्रोमध्ये जे सामान लागतं ते इथे भेटेल.
शेतीचे पण आहेत, शेतीचे
तर नक्की एकदा भेट द्या. <laughs>
तर पाहिलं, हे आमच्या ना ऑफिसमधले सर होते, तर त्यांनी छान असं छोटं शॉप सुरू केलंय मळेवाडमध्ये. तर आता सांगायचा उद्देश हाच की आपण सावंतवाडीतले छान छान गाव बघायला आलोय. मळेवाड म्हणून गाव आहे. चला तर मग आता हे गाव सुद्धा आपण एन्जॉय करूयात, त्यांच्या घरचा गणपती बाप्पा कसा आहे ते पाहूयात. आणि चला तर आज मग काय गणपती बाप्पाचं विसर्जन हो ना ऋषी?
रस्ता पण सुंदर आहे.
रस्ता पण खूप छान आहे आणि इकडच्या रस्त्यांची एक वेगळी. आमचे सर पुढे चाललेत आणि आम्ही गाडीतून त्यांच्या मागे जातोय. आणि हा इकडच्या रस्त्याची वेगळी खासियत म्हणजे काय, आजूबाजूची जी झाडं आहेत ना ते न त्यांना धक्का लावता हे मस्त रस्ते केलेत, त्यामुळे ना दोन्ही बाजूला ही दुतर्फा अशी गच्च झाडी आणि छान मधून जाणारा हा रस्ता खूप छान वाटतो. नाहीतर आता कसं मुंबई गोवा आपण रोड बघतोय, ठीक आहे तो खूप मोठा केलाय, 6 पदरी आहे, पण त्याच्यासाठी बाजूच्या झाडांची भरपूर कत्तल केली आहे, त्यामुळे ते एकदम ओसाड ओसाड वाटतं. ऋषी काय बोलायचंय तुला व्हिडिओमध्ये?
शूटिंग करायचं?
शूटिंग वगैरे काय करायचंय का?
मालगाडी.
नाही थांबा.
पकडा पकडलं, क्रॉस करत आहे. इकडे स्टेशन आहे सावंतवाडी.
ते खुडूक खुडूक काय होतं? अजून एक येणार आहे वाटतं.
चलो
हे उघडतात कसं रे?
ट्रॅक क्रॉसिंग.
हे काय इथे बटन आहे,
आणि या बाजूला आहे
सावंतवाडी टर्मिनल.
सावंतवाडी स्टेशन.
सावंतवाडी टर्मिनल, सावंतवाडी टर्मिनल आहे. सावंतवाडी स्टेशन काय?
थंड वाटतं एकदम गार. खरं या कोकणातल्या वेगवेगळ्या गावांची खरंच म्हणजे स्तुती करावी तेवढी कमीच आहे. केवढी सुंदर वाटतात ना, खरंच किती सुंदर,
पासिंग सगळ्या गाड्या गोवा पासिंग आहे.
खूप सुंदर. मला असं वाटतं की आता आपण गोवा आणि सिंधुदुर्गच्या बॉर्डरला चालू आहे आपण. हा, खूप छान आहेत, खरंच खूप छान आहेत. अशी मस्त मस्त गावं एक्सप्लोअर करायला मजा येते ना.
माता पिता त्याच्या मांडीवर डोकं ठेवून प्रगाढ निद्रेत होते. तेव्हा अचानक एक भुंगा पुंडलिकाच्या अवतीभोवती घुरू लागला. पुंडलिकानं त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, परंतु तो तिथून जाईच ना. अचानक तो पुंडलिकाच्या मांडीत शिरला.